महिला आयोगाच्या अध्यक्ष बीडमध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने एक पत्रकार परिषद झाली आणि यामध्ये हेमा पिंपळे असं म्हणाल्या की त्या फक्त जे मोठे प्रकरण असतात, हाय प्रोफाईल असतात, त्यामध्येच ते लक्ष घालतात, इतर प्रकरणांमध्ये घालत नाही.
उमा किरण शैक्षणिक संकुल येथे जे अल्पवयीन सतरा मुली सतरा वर्षाच्या मुलीवर जे अत्याचार झालाय त्या प्रकरणी महिला आयोगाच्या अध्यक्ष आदरणीय रुपालीताई चाकणकर उद्या बीडमध्ये येत आहेत. एस पी ऑफिसला त्यांची त्याप्रमाणे बैठक आहे आणि मुलींना त्या मुलीला न्याय मिळावा हा त्यांचा मेन उद्देश आहे. तरी असं असताना देखील तुतारीच्या काही महिला पदाधिकारी आहेत, जसं की हेमा पिंपळे, त्यांनी असं सांगितलं की रुपालीताई चाकणकर यांना प्रदर्शन करण्याला खूप आवडतं वगैरे. ही खरंच खूप हास्यास्पद गोष्ट आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आदरणीय रुपालीताई चाकणकर यांचं काम कसं आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या महिला आयोग आपल्या दारी याच्यामार्फत ज्या तांड्यावर वस्तीवर ज्या महिला आहेत त्यांना न्याय देण्याचं काम, मुलींना न्याय देण्याचं काम त्या प्रत्यक्षात करतात. असं असताना तुम्ही जर अशी त्यांच्यावर ताशेरे उडत असाल तर किती हास्यास्पद आहे. आणि आपण जो नंबर दिलेला आहे, सोशल मीडियावर नंबर दिलेला आहे की महिला आयोगाने जर मा तुमचा फोन उचलला नाही तर माझा नंबर दिलेला आहे. किती हसू आलं मला त्यावेळेला. अगदी तुम्हाला तुम्हाला कोणी अधिकार दिलेला आहे हा की अगदी तुम्ही कोणत्या अधिकारांना हे सांग बोलतायत की मला नंब माझ्या नंबरवर फोन करा, मी हे प्रश्न सोडवले जाईल म्हणून. तुम्ही सांगा, आमचाच प्रश्न आहे हा की किती प्रश्न तुम्ही आतापर्यंत सोडवले महिलांचे, मुलींचे. आणि ह्या बाबतीमध्ये जे उमा किरण शैक्षणिक संकुल इथे जे मुलीवर अत्याचार झालेला आहे त्या संदर्भामध्ये आज सात ते आठ दिवस झालेले आहेत. तुम्ही आज मूग गिळून गप्प होतात, आज आतापर्यंत तुम्ही तोंड उघडलं नाही आणि उद्या महिला आयोगाच्या अध्यक्षा इथे येणार आहेत तर तुम्हाला लगेच आज सुचलं की आपण सोशल मीडियावर यावं, व्यक्त व्हावं म्हणून. हे सर्वस्वी चुकीचं आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
त्या.